इयत्ता पहिली गुणवत्ता शोध चाचणी मार्च 2025, प्रश्नपत्रिका क्रमांक 1, माध्यम मराठी, प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी. विभाग 1, प्रथम भाषा. प्रश्न पहिला, खालील चित्र पाहून त्याचे नाव पर्यायातून निवडा. डमरू, पर्याय क्रमांक 4 डमरू. प्रश्न दुसरा, चुकीचा पर्याय ओळखा. चुकीचा पर्याय आहे शेळी कोकरू. प्रश्न क्रमांक 3, पुढील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा. अर्थपूर्ण शब्द येतोय गोगलगाय, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 4, विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. चपळ, चपळचा विरुद्धार्थी शब्द आहे मंद. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. चुकीचा पर्याय आहे ते मगर. उत्तर येणार आहे ती मगर. हा पर्याय चुकीचा आहे, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी योग्य अर्थपूर्ण वाक्य कोणते नाही? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वनिता कसा करतो, हे अर्थपूर्ण वाक्य नाही. प्रश्न क्रमांक 7, भारताची राजधानी कोणती? भारताची राजधानी दिल्ली, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 8, पुढील चित्राबद्दल चुकीची माहिती देणारा पर्याय ओळखा. तिरंगी, पर्याय क्रमांक 4. प्रश्न 9, दिलेल्या चित्राला समानार्थी शब्द शोधा. दिलेलं चित्र हे घोड्याचं आहे, त्याचा समानार्थी शब्द येतोय अश्व, पर्याय क्रमांक 3. प्रश्न 10 व 11 साठी सूचना, दिलेल्या उतारावरून प्रश्नांची उत्तरे शोधा. गावाजवळ नदी होती. नदीतील पाणी गावाला पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापरत असत, म्हणून गावकरी नदी नेहमी स्वच्छ ठेवत असायचे. प्रश्न क्रमांक 10, नदीचे पाणी गावकरी कशासाठी वापरत? नदीतील पाणी गावाला पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापरत असत. पिण्यासाठी आणि शेतीसाठी, पर्याय क्रमांक 1 व 2, म्हणजे उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 11, गावकरी नदी कशी ठेवायचे? स्वच्छ. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 12, चौकटीत कोणते अक्षर ठेवल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होतील? चौकटीमध्ये डू हा शब्द ठेवल्यानंतर शब्द अर्थपूर्ण तयार होतील. खडू, झाडू, लाडू. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 13. चित्रातील खेळ ओळखा. चित्रातील खेळ आहे कॅरम. उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 14. खालीलपैकी पाण्यात न राहणारा प्राणी कोणता? कांगारू. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 15. कोपरगाव या शब्दापासून कोणता लहान शब्द बनणार नाही? परगाव. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. विभाग 2 गणित. प्रश्न क्रमांक 16. चौकटीच्या जागी कोणता अंक येईल? 0 हा अंक येईल. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 17. खालीलपैकी कोणत्या वजाबाकीचे उत्तर 3 येईल? 5 वजा 2 बरोबर 3. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 18. स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन अनुक्रमे कोणत्या महिन्यात असतात? ऑगस्ट, जानेवारी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न 19वा. खालीलपैकी बांगडीचा आकार कोणता? पर्याय क्रमांक 3. बांगडीचा आकार हा गोल असतो. प्रश्न क्रमांक 20. कोणत्या संख्येतून 7 वजा केल्यावर उत्तर 14 येईल? 21 मधून 7 वजा केल्यानंतर उत्तर 14 येईल. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 21. चित्रावरून संख्या ओळखा. आता ह्या चित्रामध्ये 4 त्रिकोण दिलेले आहेत. 4 त्रिकोणामध्ये टिपके दिलेले आहेत. एका त्रिकोणामध्ये किती आहेत आपण मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. म्हणजे हा दशक झाला. 10चा एक त्रिकोण आहे म्हणजे दशक, एक दशक झाला. 1 2 3 4, 4 दशक म्हणजे 40 आणि वरच्या ह्या संख्या 1 2 3 4 5 6 6, 4 दशक 6 एकक म्हणजे किती झालं? 46. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 22. खालीलपैकी सर्वात जड वस्तू कोणती? सिलेंडर. पर्याय क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 23. अर्णवकडे 13 गोळ्या होत्या, त्यातील एक दशक गोळ्या वाटल्या तर किती गोळ्या शिल्लक राहिल्या? 3 गोळ्या शिल्लक राहिल्या. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 24. परवा रविवार होता तर उद्या कोणता वार असेल? तर उद्या बुधवार असेल. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न 25वा. योग्य पर्याय ओळखा. योग्य पर्याय आहे 1 नंबरचा 7 दशक 9 एकक बरोबर 79. पर्याय क्रमांक 1 येते उत्तर त्याचं. प्रश्न क्रमांक 26. 10 रुपयामध्ये 2 रुपयांची नाणी किती मिळतील? उत्तर आहे 5. म्हणजे 2 रुपयांची 5 नाणी 10 रुपयामध्ये मिळतील. पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे त्याचं. प्रश्न क्रमांक 27. चौकटीत कोणती संख्या येईल? चौकटीत 68 ही संख्या येईल. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 28. विनयजवळ 17 पणत्या व 5 समया होत्या तर त्याच्याजवळ एकूण किती वस्तू होतील? त्याच्याजवळ एकूण 22 वस्तू होतील. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 29. वेगळा दशक असणारी संख्या ओळखा. वेगळा दशक आहे पर्याय क्रमांक 3चा 67चा दशक वेगळा आहे, 6 आलेला आहे इथं दशक. सर्व पर्यायांचा दशक 7 7 7 आहे, तर इथं 6 आहे, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 30. 1 ते 10 मध्ये सर्वात लहान संख्या व सर्वात मोठी संख्या यांची बेरीज किती? 1 ते 10 मध्ये सर्वात लहान संख्या येणार आहे 1 आणि सर्वात मोठी संख्या येणार आहे 10. 1 अधिक 10 केल्यानंतर त्याचं उत्तर येईल 11. पर्याय क्रमांक 1. विभाग 3 तृतीय भाषा. दिलेल्या गटातील अयोग्य अक्षर कोणते? प्रश्न क्रमांक 31 आहे. दिलेल्या गटातील अयोग्य अक्षर कोणते?
उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. अयोग्य अक्षर हे आर दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 32, ब आवाजाचे अक्षर कोणते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बी. प्रश्न क्रमांक 33, खालीलपैकी स्विमची कृती कोणती? पर्याय क्रमांक 4. पुढील चित्रात बर्ड किती? 1, 2, 3, 4, 5, 5. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 35, खालीलपैकी वेगळ्या इंग्रजी ध्वनीने सुरू होणारे चित्र कोणते? बॅट, टॅप, बॅग, बलून. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, टॅप. प्रश्न क्रमांक 36, खालीलपैकी लॅडरचे चित्र कोणते? पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 37, वेगळा पर्याय ओळखा. वेगळा पर्याय आहे रोज. पर्याय क्रमांक 3. दिलेल्या शब्दात पर्यायातील कोणते अक्षर नाही? एफ हे अक्षर नाही. उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 39, वाढदिवसानिमित्त शुभेच्छा कशा द्याल? हॅपी बर्थडे. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 40, मी गोड आहे, तुम्ही माझा रस पिता, सांगा पाहू मी कोण? मँगो. पर्याय क्रमांक 3. विभाग 4, बुद्धिमत्ता चाचणी. प्रश्न क्रमांक 41, पुढील आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती ओळखा. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 42, जर 27 सास 72 तर 32 किती येणार? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 23. प्रश्न क्रमांक 43, मैदान, खेळाडू, शाळा, विद्यार्थी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 44, गटात न बसणारा पर्याय निवडा. भेंडी. उत्तर आहे भेंडी. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 44, गटात न बसणारा पर्याय निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भेंडी. प्रश्न क्रमांक 45, क्रमाने येणारी आकृती ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 46, गटाशी जुळणारे पद निवडा. ताशा, तबला, खंजिरी, पखवाज. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 47, प्रश्न क्रमांक 47, कवठे महांकाळ या शब्दातील मधल्या अक्षराच्या डावीकडील अक्षर कोणते? मधले अक्षर आहे म, त्याच्या डावीकडील अक्षर येते ठ. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 48, खालीलपैकी योग्य कृती कोणती? बाबांना झाडांना पाणी घालण्यास मदत करतो. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 49, या अंकमालेत कोणता अंक 3 वेळा आला आहे? 7 हा अंक 3 वेळा आलेला आहे. प्रश्न क्रमांक 50, शाळेच्या भिंतीवर तुमचा मित्र किंवा मैत्रीण घाण करत असेल तर काय कराल? तसे करू नको म्हणून. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तसे करू नको म्हणेन.